जीवाला जीवाचं दान माझ्या भीमान केलं, झेलून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. राजदरबारी अशी केली या कारागिरी, लोकशाहीचा तुरा लिहून आपुल्या शिरी. राजदरबारी अशी केली या कारागिरी.
नेरुळमधील भीमशक्ती शिवशक्ती प्रतिष्ठानतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नेरुळमध्ये काढण्यात आलेल्या रॅलीचे अरविंद वाघमारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवरांनी जनतेला शुभेच्छा दिल्यात.
महामानव क्रांतीसूर्य भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. साधारण गेली 3 वर्ष भीमशक्ती शिवशक्ती यांच्या माध्यमातून आपण कार्यक्रम साजरी करत असतो. मंडळाचे अध्यक्ष अरविंद वाघमारे, सचिव राहुल गायकवाड, बाळा बावीसकर, कार्याध्यक्ष रोहित गाडगे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम करत असतो. हे आमचा तिसरं वर्ष आहे, सलग तिसरं वर्ष आहे. आणि जर तुम्ही पाहिलं असेल, जो आम्हाला प्रोत्साहन, जो उत्साह आम्ही या ठिकाणी बघत आहोत, जो लोकांचा आम्हाला प्रतिसाद भेटतो आहे गेली 3 वर्ष, हा सातत्याने ओघ चालूच असतो. हा साधारण गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून संविधानाच्या प्रतीचं वाटप केलेलं होतं. याही ठिकाणी याही वर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम आयोजित केलेले आहेत. बऱ्याचशा रॅली या ठिकाणी येतात. सेक्टर 28च्या पंचवीस सामाजिक संस्था असेल, एक नेहरू एक जयंती यांच्या माध्यमातून रॅली येत असते. वेळोवेळी ह्या सगळ्यांचं आम्हाला मार्गदर्शन असतं आणि ती एक ऊर्जा, एक प्रेरणा आम्हाला भेटत असते. आणि त्या ऊर्जा, त्या प्रेरणेमधून आम्हाला दरवर्षी काहीतरी नवीन करावं हा एक आमचा उद्देश असतो. आताच थोड्या वेळापूर्वी अध्यक्ष अरविंद वाघमारे यांनी कल्पना मांडलेली आहे की पुढच्या वर्षी जेव्हा आपण जयंती साजरी करू त्यावेळेस काहीतरी शालू उपयोगी असा काहीतरी उपक्रम घेणार आहोत आणि मुलांना पुस्तकाचं वाटप आणि वह्याचं वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
अत्यंत सुबक असा मिरवणूक 14 एप्रिलला सगळ्या नेरुळकरांनी आनंदाने, उत्साहाने साजरा केला. अतिशय हे वातावरण एकदम प्रेमळ वातावरण होतं आणि दूषित वातावरण मुक्त करणारा हा एक जल्लोष हा आंबेडकर चळवळीचा फार मोठ्या प्रमाणात उदयास आला आणि आज नव्या मुंबईच्या सगळ्या परिसरामध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. त्याचा आनंद आम्हाला का होतोय माहिती आहे का, की प्रत्येक नागरिक या विभागातला राहणारा नवी मुंबईतला, तो कुठला जाती धर्माचा असो, तो कुठलाही असो, तो या उत्सवामध्ये सामील झाला आणि त्यामुळे या आंबेडकर चळवळीला फार महत्वाचं स्थान मिळालं. कारण याच्या अगोदर असं होत नव्हतं की इतर समाजी लोक या चळवळीमध्ये किंवा या उत्सवामध्ये साजरी होत होते. पण आज 14 एप्रिल 2025 हा दिवस अत्यंत चांगल्या लाईफ लाईन मध्ये गेलेला आहे. कारण या दिवशी आज सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्या भिंत तोडून बहुजन समाजाचा हा एक मोठा नेता, त्याची जयंती साजरी करण्यासाठी सर्व समाजाचे लोक इथं उपस्थित झाले. त्याबद्दल आयोजकांचं आणि उपस्थितांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण अत्यंत भीमसैनिकांना नम्रतेने सांगितलेलं आहे की हा भीमसैनिक आज तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील ही अपेक्षा करतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी संपूर्ण नेरुळकरांनी फार मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आणि चांगल्या थाटामाटात जयंती साजरी केली. याबद्दल आयोजकांचं पण आता भीमशक्ती आणि शिवशक्ती या मंडळाने त्यांचा सत्कार फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे अरविंद वाघमारे, अर्जुन सावंत, आपलं गायकवाड, राहुल गायकवाड होता. या लोकांनी फार मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असा सजावट करून आंबेडकरांनी यांचा सत्कार करून त्यांना फार महत्वाचं स्थान दिलं आणि त्यांना सन्मानाने वागणूक दिली. याबद्दल आयोजकाचा पण मनपूर्वक आभार. मी सदैव आपला हे सांगतोय की बाबासाहेब हा आपल्या सर्वांचा आहे आणि सर्वांच्या मनाचा एक नेता आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. आणि आजचा दिवस अत्यंत आनंदाचा दिवस होता आणि यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला. याबद्दल आयोजक सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.